जय गया रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आषाढी एकादशीच्या सर्व भक्तगणांना हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. आज पंढरपूरला भक्तगणांचा अद्भुत असा मेळावा जमला आहे आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शन घेण्याकरता. ह्याच आशयाचे पुढील गीत आता आम्ही सादर करत आहोत, जे ना द केळकर यांनी लिहिलं आहे व सौ वीणा दातार यांनी ते स्वरबद्ध केलं आहे. चला तर आपण पंढरपूरच्या विठुरायाला नमन करूया आणि पुढच्या गाण्याचा आस्वाद घेऊया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. संत जन करीती गजर, संत जन करीती गजर, हरी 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 हरी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. विठोबाच्या दारी मेळा भरला विठोबाच्या दारी. सा नि ध प म ग रे सा नि रे सा नि रे सा नि रे सा. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. विटेवरी विठ्ठल उभा, जवळ उभी रखुमाई. विटेवरी विठ्ठल उभा, जवळ उभी रखुमाई. विठ्ठल रखुमाई सावळ्या विठ्ठल विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल. सारे मरे सारे मरे सारे म प नि सारे नि रे सा नि रे सा नि रे सा. विटेवरी विठ्ठल उभा, जवळ उभी रखुमाई. नाद ब्रह्म होऊनी करीती तया नाम गजरी. नाद ब्रह्म होऊनी करीती तया नाम गजरी. तया नाम गजरी. हरी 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 हरी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. जीवनाचे सार्थक एक, विठ्ठलाचे एकच नाम, एकच नाम, एकच नाम. जीवनाचे सार्थक एक, विठ्ठलाचे एकच नाम. त्यासी नित्य आठवावे, मिटे व्यथा सारी. त्यासी नित्य आठवावे, मिटे व्यथा सारी. हरी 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 हरी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. ईश्वरासी आवडे तोची दया क्षमा शांती भावी. ईश्वरासी आवडे तोची दया क्षमा शांती भावी. दया क्षमा शांती. ईश्वरासी आवडे तोची दया क्षमा शांती. ईश्वरासी आवडे तोची, ईश्वरासी आवडे तोची दया क्षमा शांती भावी. ईश्वरासी आवडे तोची दया क्षमा शांती भावी. मोक्ष प्राप्ती तोची मिळवी विठोबाच्या पावन नगरी. मोक्ष प्राप्ती तोची मिळवी विठोबाच्या पावन नगरी. हरी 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 हरी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. संत जन करीती गजर, जन करीती गजर हरी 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 हरी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. पंढरीचा मेळा भरला विठ्ठलाच्या दारी. विठ्ठलाच्या दारी, विठ्ठलाच्या दारी.